आज आपण इथे तयार करणार आहोत ज्वारीच्या पिठापासून अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा मस्त नाश्ता. खमंग अशी फोडणी घालायची आहे आणि भरपूर भाज्या घालून अगदी मस्त पौष्टिक नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे एक कप मी इथे बारीक रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप इथे दही घेतलेला आहे. आता या दहीच्या कपामध्येच पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करणार आहोत. तर इथे मी थोडं पाणी अगोदर घातलेलं आहे, अर्धा कप इतकं. आता हे चांगलं आपण मिसळून घेऊया. इथे पीठ जे आहे ते आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे, तर थोडंसं घट्ट पीठ आपल्याला ठेवायचं आहे. त्यामुळे पाणी जे आहे ते थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे व्यवस्थित अंदाज येईल. या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घेते. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. आता हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. तर या पिठामध्ये मी सव्वा कप पाणी घातलेलं आहे आणि हे पीठ जे आहे ते आता आपण विश्रांतीसाठी ठेवूया दहा ते पंधरा मिनिटं. इथे आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर मी इथे दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडंसं आलं, साधारण एक इंच आलं किसून घेतलेलं आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. चार हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्या मिरच्या तिखट नाही आहेत त्यामुळे मी जास्त वापरल्या आहेत. दोन चिमूटभर इथे हिंग घातलेला आहे आणि मस्त अशी ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. बघा, अगदी सुंदर ही फोडणी तयार झालेली आहे. आता ही फोडणी जी आहे ती आपण या पिठामध्ये घालणार आहोत. आता पीठ बघा आपलं मस्त असं फुलून आलेलं आहे आणि व्यवस्थित हे तयार झाले आहे. यामध्ये पाणी घालायची बिलकुल गरज नाही आहे. पीठ आपल्याला असंच तयार करायचं आहे. आता यामध्ये ही फोडणी आपण घालूया. सर्व फोडणी व्यवस्थित काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. तर इथे मी गाजर, टोमॅटो, सिमला मिरची, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. ह्या सर्व भाज्या मी यामध्ये घातलेल्या आहेत आणि भाज्या कमी जास्त सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर ह्या सर्व भाज्या आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी पण तुम्हाला दाखवलेली आहे. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. त्यानंतर पाव चमचा मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही इनो देखील वापरू शकता आणि अर्धा लिंबूचा रस मी यावर घालणार आहे. लिंबूमुळे बेकिंग सोडा जो आहे तो चांगला ॲक्टिव्ह होतो आणि मग आपला नाश्ता जो आहे तो चांगला मस्त असा जाळीदार बनेल, त्यामुळे आपण ह्यावर लिंबू पिळलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. मात्र बेकिंग सोडा घालण्याच्या अगोदर आपण इथे इडली बनवणार आहोत, तर त्यासाठी पाणी मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्या अगोदरच आपल्याला इडलीच्या पात्राला तेलसुद्धा लावून घ्यायचं आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे, अगदी मस्त हे पीठ तयार झालेलं आहे. आता इडली पात्राला चांगलं तेल लावून घ्यायचं आणि ही प्रोसेस आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. आता इडली पात्रामध्ये थोडं थोडं पीठ घालून आपण ह्या इडल्या मस्त तयार करून घेणार आहोत. असं सर्व भरून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, मस्त असं इडल्या आपण इथे घातलेल्या आहेत आणि आता त्याला आपण स्टीम करून घेऊया. तर पाणी असं उकळलेलं पाहिजे. आता हे जे स्टँड आहे ते आपण ह्यामध्ये ठेवलेलं आहे आणि वरून झाकण लावायचं आहे आणि दहा ते बारा मिनटं आपल्याला हे मस्त असं स्टीम करून घ्यायचं आहे. बारा मिनटानंतर मी हे ओपन केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी इडली तयार झालेली आहे. तर आता ह्यामध्ये भरपूर वाफ आहे, त्यामुळे दहा मिनटं मी असंच ठेवून दिलं. त्यानंतर ह्या प्लेट मी काढून घेतलेल्या आहेत आणि आपण ह्याला थंड करून घेऊया. आता हे थंड होतंय तोपर्यंत ह्या पिठापासूनच आपण मस्त असा डोसा तयार करणार आहोत. तर इथे बघा, जर तुम्हाला इडली बनवायची नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हा डोसासुद्धा तयार करून घेऊ शकता. झटपट तयार होतो. अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुमचा हा नाश्ता तयार होईल. तर इथे बघा, झाकण एक दोन मिनटं आपण ठेवलेलं आहे. आता हा डोसा आपण उलट करूया. अगदी मस्त हा हेल्दी डोसा तयार होतो. आता डोसा आपला तयार झालेला आहे. तर आपण इडल्या ज्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत त्या काढून पाहूया. बघा, मस्त अशी इडलीसुद्धा तयार होते. कमी तेलाचं हवं असेल तर इडली तयार करू शकता, थोडंसं जास्त तेलाचा वापर करायचा असेल तर डोसा तयार करू शकता. एका बॅटरपासून तुम्ही दोन रेसिपी तयार करून घेऊ शकता. छान मस्त अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. सोबतच नारळाची चटणी मी इथे तयार केलेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत इडली तयार होते आणि मस्त असा क्रिस्पी डोसासुद्धा छान तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.